अकरा जुलै अकरा जुलैला मित्रांनो भव्य दिवस ओपनचं मैदान एकसष्ट फाटा माळशिरस हिंदकेसरी मैदान पार पडते. या मैदानासाठी मित्रांनो सर्व सर्वच टॉपचे नंदी सज्ज झालेत. त्यापैकीच एक वेगाचा दर्जा असा घोटकरांचा सर्जा. मित्रांनो, घोटकरांचा सर सर्जा सज्ज झाला आहे आणि सर्जाचा पायरा कोण असेल या मैदानासाठी? तर मित्रांनो, सांगण्यात येतं आहे की म्हणजे आत्ताच्या घडीला तर अपडेट येते की सर्जासोबत आपल्याला बाईच्या पाहताना पाहायला मिळेल. बघा मित्रांनो, या गाडीला कसं स्पीड लागतं आहे. नक्कीच पेडगावच्या मैदानात जी सेमीला हार झाली काटकेराशी लढतीत, त्याचा कमबॅक नक्कीच मित्रांनो घोटकरांचा सर्जा या हिंदकेसरी मैदानात करेल आणि हिंदकेसरीचा मान करेल. बघूया मित्रांनो, या गाडीला कसं स्पीड लागतं आहे. जर पायऱ्यात काय बदल झाला तर नक्कीच तुमच्यापर्यंत पायऱ्या फिक्स पायऱ्या पोचण्याचा मी प्रयत्न करेन. पण आताच्या घडी तर हे समजतं की अकरा जुलै माळशिरस हिंदकेसरी मैदानासाठी सर्जा सज्ज झाला आहे. घोटकरांचा छोटा सर्जा आणि बैजा हा हाच पायऱ्या आपल्या पाहताना दिसू शकतो. बघूया मित्रांनो, तर बैलगाड्या क्षेत्रातील फिक्स अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.